माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, मदर डे, देवीचे गाणे. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तपीठ पाहूया, कोल्हापूर नगरी जाऊया जाऊया, कोल्हापूर नगरी जाऊया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तपीठ पाहूया, कोल्हापूर नगरी जाऊया जाऊया, नगरी जाऊया. कोल्हापूरची लक्ष्मी माता, देण्या घेण्याला वर हाता, देण्या घेण्याला वर हाता. हिरवी साडी लाल काचोळी, हिरवा चुडा घेऊया, साडेतीन पीठ पाहूया पाहूया, देवीच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया जाऊया आणि देवीच्या गावाला जाऊया. दुसरे शक्तपीठ तुळजापूर, आहे बाई फार दूर. दुसरे शक्तपीठ तुळजापूर, आहे बाई फार दूर. भवानी आईला बिंदी बेजवरा, कंबरपट्टा ठुशी, सौभाग्य साज चढवूया चढवूया. साडेतीन शक्तिपीठ पाहूया, सौभाग्य साज चढवूया, साडेतीन शक्तिपीठ पाहूया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया जाऊया. तिसरे शक्तिपीठ माहूरगड, तिसरे शक्तिपीठ माहूरगड, तेथे आहे रेणुकेची स्वारी, तेथे आहे रेणुकेची स्वारी. खणा नारळाची ओटी भरूया, पंच आरती करूया, देवीच्या गावाला जाऊया. रेणुका मातेचे दर्शन घेऊया, साडेतीन शक्तिपीठ पाहूया. झुक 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया जाऊया. अर्ध शक्तिपीठ वणी गड, चढायला बाई अवघड. अर्ध शक्तिपीठ वणी गड, चढायला आहे बाई अवघड.
साडेतीनशे पायरीला नारळ फोडूया, मातेची ओटी भरूया भरूया, मातेला वंदन करूया. साडेतीन शक्तिपीठ पाहूया, देवीच्या गावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. चुकू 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 देहाची गाडी, देवीच्या नावाची आहे मला गोडी. साडेतीन शक्तिपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. धनई पुणे माता की जय.